ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli Padma Bhushan Vasantdada भवन सांगलीचे नूतन खासदार विशालदादा प्रकाशबापू पाटील यांच्या दालनात साप्ताहिक वडार परिवर्तन व न्यूज चॅनलचे संपादक माननीय सुधीरदादा कलगुटगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया Sangli शहर कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने तसे पत्र महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने त्यांना प्राप्त झाल्यावर जाहीर सत्कार पद्मभूषण वसंतदादा इंजिनियर कॉलेजचे चेअरमन तथा पद्मभूषण वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक यावेळीचे प्रतिष्ठित नागरिक माननीय अमित पाटील साहेबांच्या शुभ हस्ते यथोचित पत्रकार सुधीर कलगुटगी यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळेस पद्मभूषण वसंतदादा भवन येथे खासदार विशालदादा प्रकाशबाबू पाटील यांचे स्वीय सहाय्यक पंडित पवार हे पत्रकार सुधीर कलगुटगी यांच्या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. यावेळी वडर कॉलनी परिसरातील काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट विलास पांडुरंग बेले यांनी पत्रकार सुधीर कलगुटगी यांच्या गुणगौरवांचे कौतुक केले व कौशल्यांचा परिचय मान्यवरांना करून दिला. ते म्हणाले की पत्रकार सुधीर कलगुटगी हे दगड काम करणाऱ्या मजूर कुटुंबातील असून देखील अगदी लहान वयापासून आमच्या सहकारी मित्र सांगलीचे ज्येष्ठ पत्रकार शिवाजीराव कांबळे साहेबांचे शिष्य आहेत. पत्रकारितेबरोबरच माननीय शिवाजीराव कांबळे यांनी संस्कार, सामाजिक भावनांचा शिष्टाचार माननीय सुधीरदादांना दिला आहे. तळागाळातील समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचार याविषयी ते साप्ताहिक वडार परिवर्तन व न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते अन्याय अत्याचार विषयाविषयी सतत आवाज उठवीत असतात. यांची दखल घेऊनच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया Sangli शहर कार्याध्यक्षपद त्यांना प्राप्त झाले आहे. त्याबद्दल एका छोट्या पत्रकाराची मोठी दखल मराठी पत्रकार संघ Sangli जिल्हा यांनी घेतल्याबद्दल मी साप्ताहिक वडार परिवर्तनचे कार्यकारी संपादक व न्यूज चॅनलचे पत्रकार सुधीर कलगुटगी यांना बहुमूल्य Sangli शहर कार्याध्यक्षपद दिल्याबद्दल तमाम मागासवर्गीय जनतेच्या वतीने जाहीर आभार मानतो. तसेच माननीय पत्रकार सुधीर कलगुटगी यांच्या सत्कार समारंभास पद्मभूषण वसंतदादा इंजिनियर कॉलेज बुधगावचे चेअरमन तथा पद्मभूषण वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक माननीय अमीन पाटील साहेबांनी आपला बहुमोल वेळ दिला याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो असे म्हणून आपले मनोगत व्यक्त केले. या सत्कार समारंभाचे अध्यक्ष खासदार विशालदादा प्रकाशबापू पाटील यांचे स्वीय सहाय्यक पंडित पवार यांनी देखील पत्रकार सुधीरदादांचे सत्कार करून शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया Sangli शहर कार्याध्यक्षपदी पत्रकार सुधीर कलगुटगी यांची निवड झाल्यानंतर त्यांचा सत्कार समारंभाला सांगली शहर काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. भिलवडी स्टेशनचे उपसरपंच विश्वास यादव, कार्यालय प्रमुख शिवा मद्रासी, अविनाश शेटे, भीमराव चौगुले, पैगंबर शेख, मुफिन कोळेकर, नामदेव पठाडे आदी काँग्रेस पदाधिकारी, काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर शेखरदादा कलगुटगी, परशुराम पाथरवट, सर्वोदय हाऊसिंगचे प्रभारी, वडर कॉलनी येथील प्रतिष्ठित नागरिक अमोल धोत्रे, शासकीय मक्तेदार दिलीप पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी पत्रकार सुधीर कलगुटगी यांचा सत्कार करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या.